वाहतूक नियंत्रित करण्यासाठी आणि आपल्या तळपायाची आग मस्तकात घालवण्यासाठी शहरात चौका चौकात traffic signal असतात. काही शहाणी माणसं या ट्रॅफिक सिग्नलला इग्नोर करूनच गाडी चालवत असतात. आपल्या आयुष्यातील 60 सेकंद त्याच्यामुळे रस्त्यावर वाट पाहण्यात जरी जात असली तरी त्यामुळे रस्त्यावर गाड्यांची गर्दी न होता प्रवास सुरळीत राहतो. पण ही ट्रॅफिक सिग्नलची आयडिया आली कुठून? पहिला traffic signal कुठे वापरला गेला होता? ट्रॅफिक सिग्नलचा इतिहास काय? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. युरोपमध्ये औद्योगिक क्रांतीनंतर शहरांचा विकास झपाट्याने झाला. तेव्हा रस्त्यावर घोडागाडी, बग्गी यांची संख्या वाढली. london मध्ये सुद्धा असंच झालं होतं. घोडे, गाड्या आणि प्रवाशांनी london चे रस्ते गजबजलेले असायचे. त्यात london च्या पार्लमेंट स्क्वेअर चौकात रोज कोणाचा ना कोणाचा घोड्यांना धडकून अपघात होत होता. या अशा अपघातांमुळे हजारहून अधिक लोक मरण पावले होते आणि तेवढेच लोक जखमी झाले होते. हे इंजिनियर jp knight यांच्या लक्षात आलं आणि त्यांनी यावर उपाय काढण्याचे प्रयत्न सुरू केले. jp knight हे रेल्वे ऑपरेटर सुद्धा होते, त्यामुळे रेल्वे सिग्नलिंगवर आधारितच रस्त्यांसाठी एक नियंत्रित सिस्टीम असायला हवी असं त्यांनी सुचवलं. मग रेल्वे सिग्नलिंगवर आधारित सेमाफोर सिस्टीम वापरण्याचा निर्णय घेतला गेला. या आधारावर पहिला signal 1868 साली बनवला गेला. रेल्वे इंजिनियर jp knight यांनीच ही सिस्टीम तयार केली. या सिस्टीममध्ये दोन वेगवेगळ्या रंगाच्या फळ्या होत्या. हे signal चालवण्यासाठी पोलिसांना नेमलं गेलं. जर पोलिसांनी एक फळी आडवी केली तर थांबा असा इशारा मिळायचा. जर फळी तिरकी म्हणजेच 45 अंशाच्या कोनात असेल तर तो सावधानतेचा इशारा असे. रात्री ही सिस्टीम वापरता येत नव्हती, त्यामुळे मग रात्रीच्या वेळी गॅस लाईट्स वापरल्या गेल्या. जगातील पहिला traffic signal 9 डिसेंबर 1868मध्ये london मधील पार्लमेंटजवळ जॉर्ज अँड ब्रिज स्ट्रीट चौकात बसवण्यात आला. पण ही traffic signal सिस्टीम फार काळ टिकली नाही. अपघात होऊ नये म्हणून बनवलेल्या या ट्रॅफिक सिग्नलचाच अपघात झाला. जानेवारी 1869मध्ये gas लाईटचा स्फोट झाला आणि ते ऑपरेट करणारा पोलीस अधिकारी सुद्धा जखमी झाला. इथे jp knight यांच्या ट्रॅफिक सिग्नलचा the end झाला. जरी jp knight यांचा traffic signal फार काळ टिकला नसला तरी त्यामुळे बऱ्याच ठिकाणी त्यांच्या सेमाफोर सिस्टीमचा वापर वाहतूक नियंत्रणासाठी केला गेला. जगभरात अशी वाहतूक नियंत्रण यंत्रणा वापरली गेली. 1910 ते 20च्या दशकात अमेरिकेतील काही शहरांमध्ये सेमाफोर ऑपरेटर्ससाठी लहान छोटे बूथ्स उभारले गेले होते. यामुळे त्यांना ट्रॅफिकचा चांगला अंदाज येऊ शकेल आणि गाड्यांपासून सुरक्षितही राहता येईल. हे बूथ्स चौकाच्या मध्यभागी किंवा बाजूला थोड्या उंचीवर असायचे. अमेरिकेतच जगातील पहिला विजेवर चालणारा traffic signal तयार केला गेला. 5 ऑगस्ट 1912 रोजी अमेरिकन traffic signal कंपनीने ट्रॅफिक लाईट्स यशस्वीपणे तयार केली आणि ओहायो राज्यातील क्लीव्हलँडमधील युक्लिड अव्हेन्यू येथे ही लाईट्स बसवण्यात आली. या सिग्नलमध्ये सुरुवातीला फक्त दोन रंग होते, लाल आणि हिरवा. यामध्ये एक बजर देखील जोडला गेला होता जो signal बदलताना वाजत असे. आपल्या भारतात पहिल्या ट्रॅफिक लाईट्स 1928 साली कोलकात्यामध्ये बसवण्यात आल्या होत्या. त्यावेळेस एस्प्लानेड आणि डलहौसी स्क्वेअर चौकात या बसवण्यात आल्या. नंतर काही दशकांनी भारतातील मोठ्या शहरांमध्ये सुद्धा त्याचा वापर केला गेला.
आता वाहतुकीशी रिलेटेड तुमच्यासाठी आणखी एक बोनस फॅक्ट. traffic signal प्रमाणेच माणूस आणखी एका गोष्टीला वैतागतो, ते म्हणजे speed breakers. हे स्पीड ब्रेकर सुद्धा अपघात टाळण्यासाठीच निर्माण केले गेले. स्पीड ब्रेकरची आयडिया सुचली ती Nobel Prize winning physicist Arthur Holly Compton यांना. तर स्पीड ब्रेकर असू द्या नाहीतर traffic signal, यामुळे आज आपण सुरक्षितपणे रस्त्यावर प्रवास करू शकतो. जरी आपण कधी कधी traffic signal इग्नोर करत असलो तरी हा शोध खूप महत्त्वाचा आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.